हाय, नमस्कार, मी आहे संध्या. शिवश्रुतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी करणार आहे मटणाची एकदम झणझणीत तर्रीवाली मटणाची भाजी. मटणाची भाजीला लागणारे साहित्य ते तुम्हाला दाखवते, काय काय लागतंय काय काय नाही. चला आता स्वयंपाकाला लागूया.
हा इथं अर्ध किलो मी मटण घेतलेलं आहे. तो मटण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि खोबरं, कोथिंबीर, लसूण हा तिन्हीचाही पेस्ट करून त्या मटणमध्ये मिक्स करून घेते. त्यात थोडंसं चिमूटभर हळद आणि थोडंसं चवीच्यानुसार मीठ टाकून सर्व खालीच पातेल्यात मिक्स करून घ्यायचं. तेलात मटण टाकून मग सर्व काही वरून मसाला टाकलं की ती चव लागत नाही आहे. अशी हा पद्धतीने केलं की मस्त बाकी प्यायलासुद्धा इतकं टेस्ट लागत असतं. आणि थोडंसं तेल टाकले कुकरमध्ये आणि हा मिक्स केलेलं सर्व काही मिश्रण मटणचं तो तेलात आणखीन एक 5 मिनटं फ्राय करून घ्यायचं. की टाकलं मटण लगेच गरम पाणी टाकलं असं नाही आहे. तो थोडंसं तेलात परतून घ्यायचं एक 5-10 मिनटं. मग नंतर एकीकडं गरम पाणी ठेवलेलं आहे. थंड पाणी चालत नाही आहे मटणला, लवकर शिजत नाही आहे. त्यामुळं गरम पाणी करून मी जितकं मला पाहिजे तितकं थोडंसं टाकले, कारण की मुलांना पण मला प्यायला द्यायचं आहे सूप. मुलं मटण खात नाही आहे माझं, नको म्हणतात, इतकं किळसल्यासारखं करतात. त्यासाठी त्यांना सूप देत असते प्यायला. की यांच्या पप्पाचं पण चालू आहे, घाई होत होती की कामाला जायची, त्यांना एकीकडे चहा ठेवले की मुलांना पण देत होते की सूप. त्यांचे पप्पा आहे तोपर्यंतच देते त्यांना, की नंतर द्यायचं की त्यांना इतकं रडायला लागतं की श्रेयस तर इतकं त्रास देतो, नको नको. आताही त्याचं मनात चालूच आहे, कशाला मम्मी तू द्यायली. की मग मटनसाठी भाजीची तयारी, तर खोबरं, कोथिंबीर, लसूण हा सर्व काही पेस्ट करून घेतले. खोबरं आणि कांदा तेलात थोडंसं परतून घ्यायचं आणि तो सर्व काही मसाला आणखीन एकदा तेलात एक 5-10 मिनटं फ्राय करून घ्यायचं. हा बघा मटणाचं मिठाचं पाणी इतकं चव लागते, टेस्ट पण छान लागत असते. हा सर्व काही तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
अगं गप बस की, उगाचच का छेडते ग त्याला?
त्याला लाइटिंगचा ऑनलाईन मागवलं, लाईट घेऊन गेला.
ए श्रेयस, ए घेऊ नको बाळा. ऐकलंस का?
हा इथं सर्व काही केलेलं पेस्ट सगळं तेलात फ्राय करून घेते. हा याच्यात मसाले तर 2 चमचा काळं तिखट, 1 चमचा लाल तिखट टाकून आणखीन एक 5 मिनटं फ्राय झालं की थोडं थोडंसं मसाला पातेल्यात काढून घेते आणि थोडंसं मसाला आहे तो सुक्कं मटण सर्व काही टाकून फ्राय करून घेते.
मग दिले पोरांना पण, ह्यानी नको म्हणले प्यायला, नाही पिले शेवटी, नकोच म्हणून पिले असतं तर काय झालं असतं. काय दिलं तर खातच नाही ती बाई, असं म्हणजे आवडीने काय खावं म्हणलं तर खातच नाही ती खरंच. देऊ का तुम्हाला गरम गरम? बघा बघ, चांगलं आहे.
काय मिठाचं आवडतं.
आणि कढईमध्ये थोडंसं मसाला ठेवलेला आहे, त्यात थोडं सर्व काही मटण घातले आणि थोडंसं मसाला पातेल्यात टाकून आणि हा मिठाचं पाणी त्यात टाकले. हा आहे सुक्कं आणि हा रस्सा, चणचणीत भाजी.
हो काकू, मला पाच अंडे द्या.
पाच अंड्याचे 30 रुपये झालेत बघ रे. अजून काय पाहिजे का?
काय नाही.
ही पान आहे.
पान आहे.
हा.
हा कशा पीस नुसतं मिठाचं तुमचं?
तीच यांच्या समोर कसा का पिलाय काय माहित. नको म्हणत होता ती पण प्याला, म्हणून ह्यानी आई समोर तवा पडून दिले मी दोघांना. ती पिली नंतर अजून एक दोन पळी घेऊन पिली.
माझं इथं पूर्णपणे सुक्कं पण झालं आणि रस्सा पण झालेला आहे. आणि थोडंसं मी त्यात गरम मसाला, मटण मसाला टाकले आणि वरून थोडंसं कोथिंबीर टाकले की लगेच वापरायला ठेवायचं. गॅस चालू ठेवायचा नाही, लगेच बंद करायचं आणि थोडं एकदा टेस्ट छान होतो. आणि इथं मी पातळ आमटीसोबत वरून पण थोडंसं कोथिंबीर टाकून मग तोही सर्व काही झालं. आता भाकरी करायला घेणार आहे. आधी वट्टा सर्व काही पुसून घेते. सारखं माझं चालूच असतं, थोडंसं काही झालं की वट्टा पुसून घ्यायचं. गॅस
काकू कुठं गेले ग?
मेडिकलला गेले नाहीत का आता?
का?
श्रेयसला सर्दी झाल्यामुळं तर गोळ्या ते आणायला गेले. त्या दिवशी उन्हात ना आला सायकलवर आणि ऊन लागलं म्हणून इथं नळाखाली डोकं सगळं भिजून घेतलं आणि लगेच सर्दी झाली. एवढा मोठा केस वाढून घेतला. पण आई नसल्यामुळं आणि गिराक पण येते सारखं, आधीमध्ये येते. स्वयंपाक करता करता मी आणि आई गिराक देतो. का स्वतः देते का एक तर गिराक ग? कसं खाते पेप्सी? आधी मी लहानपणी मटण खातच नव्हते. नुसतं चिकन, त्यात पण असं मऊ मऊ पीस खात होते.
मग माझ्यासाठी आजी अंड्याची पोळी करून द्यायची. सगळे खात होते मटण, मीच खात नव्हते. आता इथं लग्न झाल्यापासून मटण खायचं शिकले.
तुम्ही आमटी भाकर इकडे बघू, ताप आलाय का?
अगं, काय कसं चढालंय?
काय म्हणलं सचिन का मेडिकल? तीच गोळ्या कंटिन्यू ठेव मला. उद्या मग 10 ते 12 आहे का शाळा? ओरल आहे का पेपर आहे? ओरल आहे वाटतं.
आमची 8 ते 10.
तुमचं 8 ते 10. नको रे श्रेयस.
आत्ताच त्याला लागला इथं.
आताच लागलं त्याला.
ठकोनी.
जा तुझं प्राजक्ता मम्मा बोलवाली. प्राजक्ता, बाटली नाही, पाणी बाटली खेळायचं नाही. जा मम्मा बोलवायली, जा बरं. ए गप रे गप. गप रे.
का ओ म्हण का ओ शिवडे सोड ना रे.
गप रे श्रेयस, हा, त्याचं कवडा हातात भूक लागल ना. का हो म्हणा का?
का का ओ?
नाटक करायला का?
ए देवांश, ओ का आहे ना, तू आमटी का काढून ठेवती दररोज?
पप्पांना पहिला काढून ठेवते, मग पप्पा कुठं असते आपल्यासोबत जेवायला? आधी घरातल्या पुरुष नाही जेवत असलं तर काय पहिला त्यांना काढून ठेवायचं, मग आपण घ्यायचं. उष्टा त्यांना करून ठेवायचं नाही कधी पण. आता घरात पप्पा असलं तर पहिला आपण पप्पांना जेवायला, मग आपण जेवतो का नाही? म्हणून आधी कधी पण असू दे, पप्पांना किंवा घरातल्या पुरुषांना आधी थोडंसं काढून ठेवायचं, मग आपण जेवतो. चारच ठेवते बाई, खात पण नाही तर तीच खायला असं असं काढून ठेवते.
पप्पांना पण आवडत नाही, मला पण आवडत नाही.
तुम्हाला दोघांना काय आवडतंय?
आम्हाला अंडा फ्राय.
आणि ह्यानी तर म्हणताय त्याला दिवसभर उपाशी ठेव, उपाशी ठेवला तर पण भूक लागत नाही. काय आहे तुला बोर्डिंगच पण घालते तुला, बघ तू. अजून क्रिकेटला जायचंय, IPL मध्ये व्हायचंय, मग असं खायला लागलं तरच ना तब्येत होणार.
श्रेयसचे आणि श्रेयसचे पप्पाचे इथं काही इस्त्रीचे कपडे करायचं होतं आणि मी असं ठेवतच नाही आहे की ढिगाराभर धुवायचं की एकदाच इस्त्री करत बसायचं. इतकं त्यांचं सर्व काही कॉटनचे कपडे असल्यामुळं बरंच वेळ जातं आहे, मग त्यातच इतका वेळ गेल्यानंतर मग बाकीचे कामं काहीच होत नाही. म्हणून मी काय करते, एक दिवसाआड ह्यांनी ड्रेस चेंज करतात, मग लगेच तो वाळून झालं की लगेच ते आणून लगेच इस्त्री करून मोकळं होतं, की जास्त असं ढिगारा लोड घेत नाही आहे मी. हा सर्व काही इस्त्री करून झालेला आहे आणि जेवण करून आणखीन श्रुतीचे उद्या पेपर आहे, तो पेपरसाठी पण आम्हाला तिला प्रॅक्टिस करायचं आहे. तिला एकटीला जमत नाही आहे की कसं करायचं काय करायचं, मग थोडंसं मी बसलं, मग तिचा थोडा अभ्यास होईल.
आणि तू पण उगा रोज इस्त्रीचं घालू नको.
छोटे वाले.
कुठं छोटे वाले? एक तर छोटे वाले ते घालू टाक बरं. ते इस्त्री पोळत तिथं मागं इस्त्री आहे. अरे पोळत ना.
गरम.
चल
इथं असलं गरम व्हायला इथं.
ए, श्रेयस, तुला चेष्टा करू नको रे बाबा.
कुठं तर बर्फाच्या ठिकाणी जाऊ बस वाटायलंय.
ए, चला घ्या आता.
ते बोलत.
काय बोलू?
काय नाही, असं असं आमच्या मम्मीचं झालं, तसं तसं झालं. मग तिने म्हणली काय झालं? मग मम्मीचा, मग मामाचा, आमचा मामा आमच्या आजोबाला आहे ना, त्यांचं नाव चिमणराव होतं. मग आमचे मामा
मग चिनार रान बनला होता.
असं सांगितलं. मग
ए,
ए म्हणजे काय? ए, तू एक काय?
जरे बाबा.
जा रे म्हणजे काय?
गबस पिल्लू, तुला बरं वाटेल.
गबस म्हणजे काय? बरं वाटेल म्हणजे काय?
कटिंग किती वाढले.
कटिंग कटिंग केलं म्हणजे काय?
ए काळ्या, गप्प बस तिथं. जा झोप जा.
दत्त.
ए ए गप. उगा काय काय उगाच?
उगाच का म्हणजे काय?
शाने बाळ, शाने.
इथं पेपर आहे आपला.
अक्कल नावाची चीज आहे का गं त्याला?
अक्कल.
ए धिंबा खान करून येतात.
मतलब क्या खन काढी मतलब क्या?
उगा डोकं सटकू नको तू.
डोकं सटकू म्हणलं काय?
लय मार खाशील हा.
लय मार खाते म्हणजे काय?
म्हशी शेण खाऊन ये जरा.
म्हशीची शेण म्हणलं तर काय?
बघ की कशी करते.
कशी म्हणलं तर काय?
ए जा ग बाई.
जा म्हणलं तर काय?
आता तू बसणार आहे का नाही बसायला?
आता बसणार आहे म्हणलं तर काय?
ए, हिला सांगाच रे, हे सांगायला बघ.
आता बसणार, आता सांग म्हणलं तर काय? ए म्हणलं
तुम्हाला दोघांना ना माझ्यासोबत चेष्टा करता म्हणून शाळेला पण जाऊ वाटत नाही खरंच श्रेयस.
शाळा म्हणलं तर काय?
शिकायला जात नाही का रोज शाळेत?
शिकायला म्हणलं तर काय?
ए जा.
ए, जा म्हणलं तर काय?
जा बाई, तुझ्या तोंडाला लागलं.
जा बाई, तोंडाला लागलं म्हणलं तर काय? बोला बोल, तू माझ्या आज प्रश्नाचं उत्तर दे असते.
उद्या सायन्सचा पेपर आहे ना? आज हिंदीचा पेपर झाला, उद्या सायन्सचा पेपर आहे. इथंच मी माझे व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. माझ्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना शुभरात्री, बाय.